नमस्कार मी वेदिका देशमुख माझा विषय माझी जाऊ इयत्ता चंद्रले वर्धिष्ठ विश्ववंदीत शहानू शिवसे मुद्रा भद्रा या राजते ज्यांच्या चरणाची धूर कुंकजाकरांच्या घेऊन भाला लावलं त्या राज्यमाता राष्ट्रमातेच जाऊ ज्यांनी आपल्या ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून घराभरात ज्ञानावर दिवा लावण्याचं काम केलं ज्ञानेश्वर महाराज ज्यांनी स्वतःच्या नामस्मरण दाखवून देहाचा देह आणि इंद्रांची इंद्रायण उभी हो केली संत सचे जगद्गुरू तुकोबार आहे ज्यांनी ईश्वरासारखं स्वराज्य निर्माण केलं तर छत्रपती श्री शिवाजी महाराज ज्यांनी बाबा उभं पाडलं ते छत्रपती श्री संभाजी महाराज या सर्व मानवी बुद्धीला निबंधन करते व माझ्या भाषणास सुरुवात करते एक काळसा होता माव्यामुळे या मराठी मातीच्या अंगावर आणि एक परकीस होता थया नाचत होत्या मराठी मुलखाचं सैन्य मुघलांच्या पडलं होतं शेतकरी हाडाचं पाणी करून जगत होता आणि अशा या परिस्थितीमध्ये आणि लखोरीराव जाधव यांच्या घरी एक कन्या जन्माला आली आणि ती दुसरी तिसरी कोणी नसून आपल्या सर्वांच्या विश्वप्रेरिका राज्यमाता राष्ट्रमाता जाऊ त्या जन्माला आल्या तेव्हा दारादारात रांगोळी काढली गेली तोंड लावली गेली हत्तीवरून चाकरी वाटण्यात आली त्यांचं नाव जिजा ठेवण्यात जिजा म्हणजे जय आणि विजय आजूबाजूला सरदारांचे वर्दळ युद्धांचे डावपे सलाम मस्त तर होत्याच असं होतं त्यांचं युद्ध करत त्या शिकल्याच पण त्याचबरोबर त्यांनी सातशे मुलींची फौजही तयार केली होती सकाळी सकाळी जेव्हा त्या रोपट खेळायला जायच्या गावाकोसातल्या काही बायकांना खोडायच्या तर काही म्हणायच्या कसं होणार मुलींचं पण त्यांनी निश्चय केलेला स्वतःबरोबर इतरांचे देखील रक्षण करता आले पाहिजे इतरांचे देखील रक्षण करता आले पाहिजे तो अन्याय तो अत्याचार पाहून सह्याद्रीला सुद्धा जाग येत नव्हती स्त्रियांच्या आर्थिक काळांनी सह्याद्रीला सुद्धा जाग येत नव्हती जणू काही प्रतिकार शक्तीच संपली तो अन्याय तो अत्याचार पाहून तळपायाची आग मस्तकात जात होती महासराण्याच्या इच्छे खातर त्यांनी सहा भाषाही शिकल्या हिंदी उर्दू कन्नड अरबी फारसी मराठी आ, व रामायण आणि महाभारताबरोबर बरोबर ज्ञानेश्वरीची ही पुस्तके वाचली पण त्यांच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला की धर्म म्हणजे काय मानव सकल कल्याण की कर्म तलवार चालवतो कुणासाठी परक्यांची चाकरी आम्ही का करायची असं म्हणलं तर झुंजणार आपण मरणार आपण आणि मारणार हे आपण आणि मिळून येतो तो बादशाह स्वातंत्र्याची ओढ नाही पालतंत्राची शेर नाही आणि कसलं आले हे स्वातंत्र्य स्वातंत्र्य ग आम्ही वडिलांना विचारले बाबा हे कुणी का थांबवत नाही वडील म्हणाले बेटा जिथे रयतेचा छळ होतो तिथे रक्ताची पाते वाहतात हिमालय आणि गवतर आता भिजायची नाही तर पेटायची वेळ आलेली आहे पेटायची वेळ आलेली आहे इतके त्यानंतर जिजाऊंना एक पुत्र झाला पुत्र झाला त्याचे नाव शिवाजी संभाजीराजे जेव्हा कनकगिरीच्या युद्धात कपटाने मारले गेले तेव्हा अखेरच्याला शिवरायांनीच त्याच्या पाठीत वाघ लोक त्याचा कोथळा बाहेर काढला आणि त्यानंतर शिवरायांना राज्य शिवरायांचा राज्याभिषेक करण्यात आला ना वाकायचे ना झुकायचे वाका अन्यायाविरुद्ध पलटून मार करायचे सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच म्हणायचे हे हिंदवी स्वराज्य आहे इथे आयाबायांची पूजा केली जाते असे होते जिजाऊंचे विचार जिजाऊ मी शिवरायांना लहानपणापासूनच कोणत्याही जातीचा द्वेष करायचा नाही कोणत्याही जातीच्या आहार जायचं नाही व स्त्रियांचा सन्मान करायचा असे संस्कार दिले स्वराज्याची सगळी सूत्रे शिवरायांच्या हाती देऊन जिजाऊ निर्धास्त झाल्या आता मात्र त्यांना त्यांचे कार्यकाळ संपत आल्यासारखे वाटत होते त्या हळूहळू शिव होत होत्या स्वराज्याची सगळी सूत्रे शिवरायांच्या हाती दिल्याच्या नंतर त्या निर्धास्त झाल्या त्या निर्धास्त झाल्या व स्वराज्याच्या राजावाला बघता बघता त्यांनी त्यांचा आखेचा श्वास घेतला पण त्यांचे डोळे मिटवले इतके बोलून मी माझे दोन शब्द संपवते धन्यवाद